हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आणि मी सुद्धा मजेत आहे. तर आज आहे एकोणतीस जानेवारी आणि आज आहे मौनी अमावस्या. तर आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपली राजमाता जिजाऊ यांची सुवर्णतुला केली होती श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे आणि आज त्या दिवसाला तीनशे साठ वर्ष पूर्ण होत आहे. तर आजच्या दिवशी आमच्या येथे हा दिवस मातृगौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच तो कार्यक्रम आज आहे आणि हा कार्यक्रम कसा होणार आहे ते तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून पाहायला मिळेलच. तर व्हिडिओ नक्कीच पहा आणि सगळ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना व्हिडिओ पाहता येईल. इकडे बघ, आराध्या तयार झाली आहे, तिचा डान्स आहे आज.
सर्वांना विनंती आहे,
तर आम्ही तिथेच चाललोय, चला.
प्राध्यापक माननीय श्री नितीनजी बनगडे पाटील पाचच मिनिटात या ठिकाणी पोहोचत आहे. इतर
तर इकडे बघा, सगळ्या महिला मंडळ ज्या आहेत त्या फेटे बांधून घेण्यासाठी इथे उभे आहेत आणि आता मी सुद्धा फेटा बांधून घेणार आहे. जेव्हा आमच्या गावामध्ये असे सांस्कृतिक कार्यक्रम असतात तेव्हा आमच्या गावातील सगळ्या महिला मंडळ ज्या आहेत त्या खूप उत्साहाने यामध्ये सहभागी होतात आणि सगळ्या महिलांचं खूप कौतुक वाटतं. तर आता कार्यक्रम सुरू व्हायला अजून थोडा वेळ आहे, तोपर्यंत मी सुद्धा फेटा बांधून घेते आणि मंदिरामध्ये जी सजावट केली आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवते.
क्षेत्र महाबळेश्वर हा कार्यक्रम आयोजित
एक नंबर.
राजमाता जिजाऊ साहेब सुवर्ण तुला दिन महोत्सव ठिकाणी ग्रामस्थ मंडळ क्षेत्र महाबळेश्वर यांनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व तसेच
जिजाऊ कडाडल्या. राजे, हा पराक्रम कुणासाठी? त्या मोगलांची तख्त मजबूत करण्यासाठी ना? परक्यांच्या पायाशी तुमचा पराक्रम वाहण्यासाठी का? राजे, हा पराक्रम जर राज्यासाठी खर्ची पडला असता, या भूमिपुत्रांच्या राज्यासाठी खर्ची पडला असता, तर ही जिजाऊ महाद्वारात नव्हे रणांगणावर तुमचा उक्षण करायला आली असती. आणि महाराजांनी ठरवलं मातृऋण प्रकट करायचं, मासाहेबांची सुवर्ण तुला करायची ठरलं. जिजाऊ साहेबांना सांगितलं, मासाहेब महाबळेश्वरला आपली सुवर्ण तुला करणं योजना आहे. मासाहेबांनी विचारलं, महाबळेश्वर? हो मासाहेब, मोठं पवित्र स्थळ आहे. देशातल्या बारा ज्योतिर्लिंगपेक्षा अधिक मोल आणि महती असलेलं स्थान म्हणजे श्री क्षेत्र महाबळेश्वर. या सृष्टीची उत्पत्ती होताना भगवान ब्रह्मदेव साक्षात या सह्याद्रीच्या जंगलात बसून ध्यान करत होते. आणि तेव्हा अतिबल आणि महाबल नावाचे दोन राक्षस ऋषीमुनींना त्रास तर देत होतेच, पण त्यांनी सबंध सृष्टी त्राही भगवान करून सोडली. त्या सृष्टीचं पोषण आणि व्यवस्थापन व्यवस्थित करायचं असेल तर अतिबल आणि महाबल या राक्षसांचा निपात झाला पाहिजे. भगवान विष्णूंना ब्रह्मदेवानी सांगितलं, अन्यथा सृष्टी संकटात दुर्दशा करून टाकली या राक्षसांनी. दुर्दशा. भगवान विष्णू सज्ज झाले, अतिबल मारला गेला, पण महाबल मारणं मात्र भगवान विष्णूंच्या हाती नव्हतं. कारण महाबलाला एक वर मिळाला होता, त्याच्या इच्छेशिवाय त्याला कुणीही मारू शकत नव्हतं. मग मात्र भगवान ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू भगवान शिवशंकरांकडे आणि देवी आदिमायेकडे गेले. हा महाबल ऐकत नाही, सृष्टीचं रक्षण करणं आपल्या हाती आहे. देवी आदिमाया सज्ज झाली, ती इथं उतरली. आपल्या सौंदर्यानं आदिमायेनं महाबलाला मोहित केलं.
सगळ्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. नृत्य करण्यासाठी गावातील लहान मुलींचा संच या ठिकाणी हजर झालेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या जल्लोषात त्यांचं स्वागत करायचं आहे.
टाळ्यांचा आवाज आला पाहिजे.
तर इकडे लहान मुलींचा डान्स आहे, त्यामुळे मुलींचं आगमन होत आहे. खूप सगळ्या छान नटलेल्या आहेत, खूप गोड दिसत आहेत आणि खूप कमी वेळामध्ये सगळ्या मुलींनी खूप छान असे डान्स बसवलेले आहेत. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्ड करून मी डान्स दाखवलेले आहे, कारण कॉपीराईट लागू शकतो.
आपले महाराज खूप शूरवीर होते ना?
हो बाळा, अगदी तुझ्यासारखे.
पण माझी शूरवीर तर तो आहेस. आई, महाराजांची आई सुद्धा खूप शूरवीर होती ना?
अगं ती फक्त महाराजांची नाही तर संपूर्ण मराठी साम्राज्याची आई आहे, म्हणून त्यांना राजमाता बोललं जायचं.
त्यांचं नाव काय होतं?
स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता.
दिव्य पराक्रमाने केला महाराष्ट्र चिरायू. जय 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 जिजाऊ. रयतेच्या रक्षणाला दिली हाती तलवार, जुन्या कर्मकांडावर केले वज्राचे प्रहार. उभे केले स्वाभिमानी, उभे केले स्वाभिमानी मावळ्यांचे भाऊ.
आई, जिजामाता नसत्या तर आपलं काय झालं असतं?
जिजाऊ नसत्या तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ नसत्या तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ नसत्या तर नसते लढले मावळे, आणि त्यांचा आशीर्वाद नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या लहान चमूंचं स्वागत करायचं आहे आणि पुढील नृत्यांगणांनी तयार राहायचंय. पुढील नृत्यांगणांनी तयार राहायचंय या ठिकाणी.
आई शिवाई आई जिजाई आशीर्वाद हो पाठी आहे, आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवाजी मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाजी मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजी.
कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
तर इकडे लहान मुलींचा कार्यक्रम झालेला आहे आणि शिवशाहीर चंद्रकांत मोरे यांचं आगमन झालेलं आहे. आता पोवाडा कार्यक्रम थोड्याच वेळात चालू होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा.
त्यांच्या टीमचं सर्वांनी टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. आताशी चारानं झाले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब की. कुठल्याही कार्याला सुरुवात करण्यात खरंच माझं अहोभाग्य आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. ह्या एवढ्या भव्य ठिकाणी मला सेवा करण्याची संधी मिळाली. सर्व ग्रामस्थ मंडळांचे मनपूर्वक धन्यवाद. चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती श्री गणराया गणपती. आपण श्री गणेशाला वंदन करून आपल्या शाहिरी कार्यक्रमाला सुरुवात करूया. श्री गणेशा परंपरेचा आ, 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 श्री गणेशा परंपरेचा, श्री गणेशा परंपरेचा शिवतनया शुभदायका. नमो शारदे तुला गणपती. आ, नमो शारदे तुला गणपती पार्वतीच्या नंदना. या हो या हो गजानना. नमो शारदे तुला गणपती. नमो शारदे, नमो शारदे, नमो शारदे, नमो शारदे.
नमसार देवता गणपती पार्वतीचा नंदन. नाचत यावे श्री गणेशा, अहो नाचत यावे, धावत यावे, नाचत यावे, नाचत यावे, धावत यावे, नाचत यावे, नाचत यावे, धावत यावे, नाचून विघ्ने मज पावा, नाच नाचुनी, नाच नाचुनी आम्ही अडवितो रसिक जना. महाराष्ट्राचा मराठी बाणा, महाराष्ट्राचा मराठी बाणा शाहिरी डफैत कडाडला. महाराष्ट्राचा मराठी बाणा अरे शाहिरी डफैत कडाडला. छत्रपती छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा.
छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. मराठी बाणा हो, महाराष्ट्राचा मराठी बाणा शाहीर डफैत कडाडला. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी म्हणताना तुम्ही जय शिवाजी म्हणायचे, जय शिवाजी म्हणायचंय. माता माऊल्यांनो, तुमची संख्या जास्त आहे.
त्यामुळे तुम्ही थोडं जोर लावून म्हणा जय भवानी. थोडं वाद्य बारीक बारीक, एकच वाद्य आहे तुमच्यापेक्षा जास्त आवाज येतो. तुम्ही हजारोंच्या संख्येने या. आवाज कसा आला पाहिजे? अरे आवाज प्रतापगडावरती गेला पाहिजे, होय की नाही? रक्त सळसळत नाही का तुमचं? जय भवानी. हो, आता तशी बाराला झालं, थोडं ताट बसून लावा, थोडं हात वर करा सर्वांनी. भवानी. माग माग उपवास आहे का? माग करा की वर हात. जय भवानी. चेंगूसपणा करताय, हात वर करायला दिसतंय मला, माग तिकडे दुकानापर्यंत दिसतंय. हात वर करा. जय भवानी. सगळे हात वर होत नाही, दोन्ही हात वर करा. जय भवानी. अरे जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय घोष हा चालला. स्वराज्याचे बांधून तोरण, स्वराज्याचे बांधून तोरण, भगवा झेंडा फडकला. तुझ्या घरात काय टोचतंय का? येऊ द्या ना. आजकाल म्हणतात छत्रपती शिवरायांची जयंती रोज रोज सारखे सारखी तीन तीन वेळा साजरी करायची काय गरज आहे? अरे मी तर म्हणतो छत्रपती शिवराय रोज जन्माला येणं महत्वाचं आहे. रोज छत्रपती शिवरायांची जयंती झाली पाहिजे. अंधार फाल ते मर्द मावळे सच्चे चंद्रकांत माने शाहीर. चंद्रकांत माने शाहीर इनाम गावकर गुरु माझे थोर देवानंद माळी ज्ञान देना, पिताजींचा आशीर्वाद असणार, सर्वांची साथ मला असणार, म्हणून पोवाड्याला रंग भरला, हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार. गाणं सुरुवात करण्याआधी या गाण्याचे संगीतकार हर्ष विजय यांनी या गाण्याला संगीत केलं. या गाणं ज्यांनी लिहिलंय ते ईश्वरजी अंधारे. आणि मज पामर आहे काय थोर पण पायची वाहन पायबरी, माझ्यासारख्या एका छोट्या कलाकारांनी ते गायलंय. काळोखाच्या सारून रातीला अनबाई ग पहाट बारीला उगवला उगवला सूर्यावर सह्याद्री रांगला अन वाहतो घाटोळी दादावर. अव थोरल्या धन्याला अन वाहतो घाटोळी दादावर. ओ दादा, अव थोरल्या धन्याला अन स्वराज्याचं तोरण बांधिले शिवबाने राजान. सोहळा मराठी मातीचा सण हो आला रे. स्वराज्याचं तोरण बांधिले शिवबाने राजान. सोहळा मराठी मातीचा सण हो आला रे. शिवराज शिवराज आवाज थोडा आवाज थोडा. शिवराज छत्रपती माझ शिवबा, अव शिवराज छत्रपती झाला ग माय ग ग ग ग.
हे माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. अन पालखीत आला कोण? कोणानं पालखीत आला कोण? सोबती मावलो अन सरदार आणि बत्तीस मना सिंहासन त्यावरी बैसल कोण ग? रायगडाच्या सत्रेवर गरजती शाहिरी ललगर, संग नगारा तू तारी वाजती संभळ ठेक्यान माझं राज. अहो शहाजी जिजाऊच रत्न, कोणाचं? शहाजी जिजाऊच रत्न शिवबा ग माय ग ग ग ग. हा शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. हात वर करा, हात वर. शिवराज छत्रपती हात वर करा, हात वर, हात वर करा, हात वर. माझा शिवबा छत्रपती. सर्वांनी हात वर करून टाळ्या वाजवायच्या. आणि भगव्या झेंड्याचा आभाळ, भगव्या झेंड्याचा आभाळ गडाव भरलं ग ग ग. आणि नंग्या तलवारीचा बात नाचत मर्दानी खेळत. भगव्या झेंड्याचा आभाळ गडाव भरलं ग ग ग. माझा राजाचा नावानं घडले शिवराई होल ग. उधळी गुलाल भंडारा, उधळी गुलाल भंडारा शिवबाचा शंभूच्या नावानं. हो हो हो, फक्त नाचताय काय म्हणा माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. अरे प्रतापगडाला आवाज गेला पाहिजे. माझा शिवबा छत्रपती, अरे माझा शिवबा छत्रपती.
झालं ग माय ग ग ग ग माझा शिव छत्रपती झाला ग माय ग ग ग. माझा शिव छत्रपती हा साडेतीनशे वरीस झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघल निजामातील काही ठेचली बायानो मर्दान. संकट झालं किती आलं किती चंद्रवती, तूच एक छत्रपती शिवबा रे माझा रे ग ग ग माझा राजा.
मातेचा सुवर्ण तुलेचा आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. परवा आम्ही आबांच्या समेत बुलढाणा.
आणि मेडल हे स्टेजच्या समोर देत आहेत.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला आजचा कार्यक्रम ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट आणि छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.